नमस्कार मंडळी, आज बनवले आहे शेंगदाण्याची चटणी. हे साहित्य मी घेतलेले आहे शेंगदाणे, धना, जिरं, मेथी, परत तीळ घेतलेले आहेत. हे सर्व आता भाजून घेणार आहे. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे म्हणजे टेस्टी होते चटणी. जरा वेगळ्या पद्धतीत बनवले आहे. 1.5 वाटी मी शेंगदाणे घेतलेत. ते चांगले लाल होईपर्यंत भाजायचे. मग नंतर लसूण पण थोडंसं भाजून घ्यायचं. लसूण भाजला की जिरं, धन, तीळ हे सर्व भाजून घ्यायचं. हे थोडं छान भाजलं ना नंतर मग आपण थोडं लसूण पण भाजायचं आणि कोथिंबीर पण भाजून घ्यायची. सर्व भाजून घेतल्यावर कसं टेस्टी होते चटणी. तुम्ही पण करून पहा. लसूण थोडी साल ठेवायची त्याच्यामध्ये, म्हणजे चांगलं असतं तब्येतीसाठी. साल पण खायला पाहिजे, आपण जे खायचं ते खात नाही. सर्व हे भाजून घेतलं तर थंड झाले की मग मिक्सरला लावणार आहे. साखर पण थोडी टाकायची, मीठ, धना जिरा पावडर, चटणी, मीठ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सर्व टाकू शकता. चिंच टाकल्यामुळे थोडं आंबट गोड तिखट छान लागते. आणि थोडं जाडच वाटायचं, बारीक नाही करायचं, कारण जाड वाटलं की टेस्ट लागते, बारीक बरोबर नाही लागत. तुम्ही पण करून बघा, पहा मंडळी. सपोर्ट करा, शेअर, कमेंट, लाईक करा. धन्यवाद. बाय.